कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुझ्यासाठीच आईने मांडचा पाळणा केला. तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला. तुला उदरात 9 महिने आईने ठेविले वेड्या. तुझ्यासाठीच मातेने दुःख ते साहिले वेड्या. छातीस तुला मग धरले अमृत रूपी दूध प्याला. छातीस तुला मग धरले अमृत रूपी दूध प्याला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुला बसवून पाटावर आईने घास भरविला. धरुनी बोट बापाने तुला सोडिले शाळेला. शिकूनी साहेबा मोठा धनी धनवान झाला तू. आणि विसरूनी आई बाप नित्य अपमान केला तू. मायेच्या अंकुरातून मग जन्म तुझा रे झाला. मायेच्या अंकुरातून मग जन्म तुझा रे झाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. लगीन केले ते थाटाने घरी सून लाडकी आली. आई बसली ती दाराशी सून ती मालकीन झाली. नको अपशब्द बोलू रे आहे आई बाप मोलाचे. घाव हृदयावरी पडतील तुझ्या त्या व्यर्थ बोलासे. जानीचा धुंदक झाला विसरून त्या उपकाराला. जानीचा धुंदक झाला विसरून त्या उपकाराला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. ऊन येता तुझ्या डोई पदर आईने ठेविला. तुला कुरवाळूनी वेड्या पित्याने.
जीव लाविला. जर तुला लागली ठोकर, आई रडली तुझ्यासाठी. आता झाली आई निर्बल, शाप निघतो तुझ्या अटी. कर्तव्य विसरला सर तू, काय अर्थ तुझ्या जीवनाला. कर्तव्य विसरला सर तू, काय अर्थ तुझ्या जीवनाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्याच आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला.